नमस्कार, मी सुष्मिता प्रथमेश इंगळे, इंगळे साडी हाऊस, स्टेशन रोड, कोल्हापूर येथून तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहे क्रश टिश्यूचे पॅटर्न लायनिंगमध्ये. याची प्राइस रेंज आहे अठ्ठावीसशे रुपये. तर चला मी एक एक करून दाखवते तुम्हाला, व्हिडिओला स्टार्ट करूया. तर पहिला कलर आहे तो आहे रेड कलर. तर हे बघू शकता तुम्ही, असे लायनिंग्स येणार आणि छोटी अशी बॉर्डर येईल. ऑल ओव्हर असे लायनिंग्सच येतील, अशी येणार ऑल ओव्हर. आणि हा येईल तो त्याचा पदर येणार असा, लायनिंगमध्येच ऑल ओव्हर साडी येणार ही. बघू शकता, छान असा फॅन्सी पॅटर्न आहे आणि संध्याकाळच्या कार्यक्रमाला तर एकदम सुंदर वाटणार. आणि मेन लाईट वेट साडी आहे आणि रनिंगमध्येच याचा ब्लाऊज पीस येणार. तर याची प्राइस आहे अठ्ठावीसशे रुपये. पुढचा कलर आहे लाईट मेहंदी कलर. तर हा येईल तो त्याचा पल्लू येणार असा. याच्यावर ॲक्च्युली थोडे छोटे छोटे चेक्स आहेत, तुम्हाला आता ते कॅमेरामध्ये इथे दिसेल की नाही काय आयडिया नाही, पण छोटे चेक्स येणार इथे आणि ऑल ओव्हर साडी अशी येणार. आणि अशाच ह्याच्यामध्ये लायनिंगमध्येच ब्लाऊज पीस येईल, तुम्हाला घेऊन दाखवते. तर याची प्राइस आहे अठ्ठावीसशे आणि याच्यावर ब्लाऊज तुम्ही कॉन्ट्रास्ट घालू शकता, अतिशय सुंदर दिसते. तर पुढचा आहे डार्क पिंक कलर. तर हा आहे तो त्याचा पल्लू आहे हा, आणि ऑल ओव्हर साडी आहे ती अशी आहे, बघू शकता तुम्ही. वेगळा पॅटर्न आहे आणि एकदम रनिंग पॅटर्न आहे हे, क्रश टिश्यू आणि एकदम लाईट वेट आहे, टोचणार वगैरे काहीही नाही, छान असं बसतो अंगाबरोबर. तर याची किंमत आहे अठ्ठावीसशे रुपये. पुढचा आहे तो डार्क बेज आहे, गोल्डन गोल्ड कलर म्हणू शकता, ह्याच्यामध्ये गोल्ड टोन आहे. तर हा आहे तो त्याचा पल्लू आहे आणि ऑल ओव्हर साडी जी आहे ती अशी येणार लायनिंगमध्येच आणि ब्लाऊज पीस सुद्धा रनिंगमध्येच येणार. आणि याची प्राइस आहे फक्त अठ्ठावीसशे रुपये.
याच्यावर सुद्धा तुम्ही डार्क ब्लाऊज कॉन्ट्रास्ट करू शकता. तर तर यातला कोणताही तुम्हाला कलर आवडला असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही आम्हाला फॉरवर्ड करू शकता. आमची टीम तुम्हाला रिप्लाय करेल. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.